मंडळी, सगळ्यांना भोगीच्या साऱ्या माझ्या बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या उद्याच्या मकर संक्रांतीच्या सुद्धा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय झाले, झाली का सगळ्यांची तयारी वगैरे संक्रांतीची? तर आमची तयारी चालू आहे. आता जायचं आहे शॉपिंगला घेऊन मॅडमला. निघायचं आहे थोड्या वेळात. इथं जवळच करायची होती शॉपिंग, पण ती जरा लांब नेते ते शॉपिंगला. शेल असतोय म्हणा संक्रांतीचा, असतो काय शेल? तेव्हा तिथं बसली आहे पूजा. हे पूजू, काय चाललंय?
जेवते.
काय खातीस? पूजाला बघा स्पेशली एकदम नाश्त्याला मी बनवलंय स्वतः आणि माझ्या हातानं.
राजमा पोहे खाते.
काय खाती?
राजमा पोहे.
वा, ये क्या बात है, बापरे.
राजमा पोहे.
राजमा पोहे हे नवीनच ऐकलं मी आज. आणि त्याच्यासोबत काय खातीस?
त्याच्यासोबत तू खाल्लेले अंडी खायला सांगितले ते मला डॉक्टरनं दवाखान्यात तिथलं.
उकळलेली अंडी. होय. आणि विषय महत्वाचा बघा सांगायचा राहिला, काल तुम्हाला सांगितलं नव्हतं. पूजाची कंबर दुखते एक महिना झालं बरोबर. तर मला कार्यक्रम होते त्याच्यामध्ये मग मला म्हणली कंबर दुखते कंबर दुखते. तिचं काय माहीत आहे का, ती एकदा सांगते पुन्हा सांगत नाही, मग पुन्हा डायरेक्ट असं करते डायरेक्ट वसकून.
मग कुठपर्यंत सांगायचं असतं बायांना, नवऱ्यांना कळत नाही का?
मला म्हणली माझी कंबर मोडून पडली का नाही खाली, पडते का कंबर मोडून खाली? तुम्हीच सांगा, असं होतं का कोणासंग झालंय का आजकाल? कंबर मोडून खाली पडल्यावरच मला दवाखान्यात
नाही ध्यान दिल्यावर काय होईल? मोडल नाही तर पडल नाही तर काय होईल?
न्या म्हणले. असं द्या म्हणलं. मग काल नेलं दवाखान्यात, पण बघा हां नेलं बघा.
त्याच्या आधी पण दवाखान्यात नेलं, काय फरक पडला ना.
हां तर पण आता म्हणलं जरा हाडांच्या स्पेशलिस्टकडे गेलतो काल, तर बघा खरं
तुम्हाला काय काम आहेत काय दोघींना बसून? सिक्वेन्स बदलत झाला वन करायची.
अडचण निघली, प्रॉब्लेम झालाय पूजाच्या मणक्याला. म्हणजे
गॅप पडला माझ्या मणक्याला काम करू करू.
हो
<laughs> मग सांगितलं खाते व सांडल म्हणून खाते.
बसून ताट बस, ताट बस, ताट बसच असं बसच ताट असं. हां काय सांगितले तुला काल डॉक्टरनी?
म्हणलं 5 दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि 5 दिवसांना बोलवलंय दाखवायला.
हां
फरक पडला तर बरं झालं, नाही तर पाठीला वजन बांधावं लागलं.
हां आणि बघा ते आहे का वजनाचा तर खेळ. डॉक्टरनी सांगितले वजन बांधायला, तर ही काय म्हणते वजन कसलं बांधायचं?
मला कशा म्हणलं काय ते डॉक्टर की पाठीला वजन बांधावं लागेल. <laughs> माझ्या डोळ्यात पडलं की ती मोठे मोठं वजन किल्ला वजन करायचं ते नसतं का माप, माझ्या पाठीला तीच अडकवलेलं <laughs> डोळ्यासमोर दिसलं.
किलो किलो <laughs> तिला वाटलं तीच वजन बांधायची ती माग कमरेला.
बेल्ट बांधून महागट वजन बांधायचं.
हां,
तर मी आता नाश्ता करते. माझा सकाळ सगळ्यांना नाश्ता करून बसले ते.
एक्सरा वगैरे काढलाय बरं का पूजाचा. दवाखान्यात गेलतो बघा, तुम्हाला दाखवतो मी दवाखान्यात गेलेलो तो. काल जाऊन आलोय आम्ही, पण काय काल तुम्हाला सांगणं झालं नाही.
पहिल्यांदा मी गेले होते मोठ्या दवाखान्यात
हां, आणि मग बघा तसं थोडं असं हाडामध्ये गॅप आहे जरा मणक्यात, म्हणजे कवर होईल म्हणून सांगितले त्यांनी.
मणक्यात.
गोळ्या औषधात नाही तर मग त्याचा कोर्स करावा लागेल, नसेल तर मग कंबर बांधावी लागेल, म्हणजे वजन बांधावं लागेल, बेल्ट वगैरे बांधते ते.
आणि अंडी दूध खायला सांगितलंय, फळं खायला सांगितलं, ते कॅल्शियमचा पदार्थ.
हां, तर मॅडमला दूध तर काय पटत नव्हतं, अंडी बी काय पटत नव्हती.
तर तुम्ही बी काळजी घ्या.
तर आजपासून सुरुवात केली बघा उकळलेली अंडी 10-10 खायला.
अंडी आता पचत नव्हती तर काय करावं?
काय करते <laughs>
किती <laughs> वापरलं पाहिजे पण
10. हां, म्हणजे तिला आवडत नाही ती, पण तरी बी आपलं बळच खा म्हणलं. होय, जीवासाठी जिभेला काय करावं लागतं, बाजूला ठेवावं लागतं, पण आपल्या शरीराला जे पाहिजे ते.
गिळायला घास लागत नाही.
हां, आज काही लय खावं असं काही नसतं, पण शरीराला कॅल्शियमयुक्त जे काही पदार्थ असतात त्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे, ते आवडू नाही आवडू. दूध बरोबर आहे का? आताचा ही झाला नाश्त्याला अंडी, पण संध्याकाळी झोपताना दूध खायचं, फळं खायचीच. सफरचंद वगैरे आणलेली आहे ती.
सफरचंद मला तर अजिबात पटत नाही.
हां, मग डॉक्टरीन बाई म्हणल्या एवढ्या कमी वयात असं झालं, म्हणले तू अशी बसते का लई, आता बसली तशी ताटबास. हां, असं
म्हणल्या डिलेवरी ती झाल्यामुळं लहान मुलांना दूध पाजल्यामुळं आपल्या शरीरातलं कॅल्शियम कमी होतं.
होतं.
मला विचारलं खाली वाकून काय काम करते, खाली वाकून काय धुणं भांडे असते ते झाडून असतं, झाडून मग नाही का वाकावं लागत नाही का?
काय वाकून करते दोन्ही भांडी बसून असते ते. आणि झाडायचं तर तुम्हाला सांगतो, झाडायचं तर सगळं माझ्याकडेच असतं मटेरियल. उठल्या
होय, दिवसात ना तीनदा चारदा होतं झाडायचं. तुम्हाला माहित आहे का? तुम्ही सकाळला झाडता, मी स्वयंपाक करत असते तेव्हा.
होय राव, मी नसल्यावर काय सांगा होय का नाही.
मग तुम्हाला सगळी अपडेट द्यावी लागते. आता पुरच करत जाईन. मी झाडायला लागले वय, मी फरशी पुसायला लागले वय, मी भांडे घासायला लागले वय, मी कपडे ठेवायला लागले वय.
हा हा, मी फरशी पुसायला लागले. हा, मग मी म्हणेन बघा किती परमानिक आहे माझी बायको, विचारल्याशिवाय पाऊल टाकत नाही कामाला कुठल्या, असंच ना. बरं असू द्या, चलायचं असंच बायकाचं काय खोड्या सांगण्यामध्ये बाया लय बिघडते त्या पुन्हा.
<laughs>
हा
मग कधी लय आजारी पडत नाही, मला एक्सपिरियन्स आहे. मी लय आजारी पडले की मला जास्त त्रास होतो. मी सांगत असते तर ती काय मनावर घेत नाही तर
असं होतंय का?
कधी कधी.
खरं सांग ना, मी मनावर घेत नाही का तुझं?
मग ही वाढलं कशामुळं? कशामुळे वाढलं कंबर दुखीचा त्रास?
कशामुळं कशामुळं?
आधी महिना झाला मी कंबर दुखते म्हणत होते, म्हणलं अहो माझी कंबर दुखायला लागली, तर त्यांना काही सवड नव्हती जायला. त्याच्यावर जास्त दुखायला लागले. परत जेव्हा मी ओरडून बोलले का नाही, म्हणलं की माझी कंबर मोडल्यावर फिरल्यावर नेता का मला दवाखान्यात, म्हणल्यावर मग दवाखान्यात नेलं, तेव्हा गोळ्या खाल्ल्या.
सवडीमुळे झालं हे असं काऊन काऊन तर माझं तोंड असं झालंय, बघितलं का झोपेतून उठले सारखं
गोळ्या खाल्ल्यावर आणि गोळ्या खाल्ल्यावर काय फरक पडला ना, तेवढ्या पुरतं बरं वाटलं. परत हाय ते चालू झालं. मग मोठ्या दवाखान्यात जावं लागलं. मग 5 दिवस आधीच जर दवाखान्यात गेलो असतं तर फरक पडला असता का नसता?
कोणा ठाव
एवढा गॅप पडलेला आहे, एवढा तरी थोडासा कमी झाला असता का नाही?
कंबर तरी आहे का तुझी तेवढी?
केवढे का असणार, पण त्याच्यातले दुखणंच आहे ना मोठं.
हा मग एक्सरा आहे तिथं.
अशी कंबर बी दुखत होती डिलिव्हरीला, कळा कशा येतात त्या बायांना.
हो का, ह्याच्यामध्ये ह्या एक्सरा आता बघू आपण, दाखवतो तुम्हाला. हो का, ही कालेला एक्सरा, पाठीचा एक्सरा कनाट्याचा आहे का नाही? इथं मार्किंग केली ना मधी. बघू काय काय होतंय, तंत्रज्ञान कुठं गेलंय, माणसाच्या शरीरातलं सगळं कळतंय.
काय मोठी लट मशीन होती, असं मला झोपवलं आणि खाली एक असं एवढं चौकणी ठेवलं होतं, त्याच्यावर पाठ ठेवायला लावली आणि वरनं ती मशीन अशी अशी एवढी नेली होती, एवढं अंतर होतं. मला वाटतं ते दाबते ते काय की पोटावर,
<laughs>
ती मशीन पोटावर दाबते ते काय की मग ती छाप उमटतो काय की पाठीचा याच्यात. पण ती नुसती अशी मशीन पर्यंत आणली होती माझ्या
कार्बन आहे का नाही? नाही नाही, ती मिशन अशी खाली दाबते ती, मग छाप उमटतो त्याच्यात.
छापणे.
हा <laughs> भले
आता पहिल्यांदा दवाखान्यात गेल्यावर, मोठ्या दवाखान्यात गेल्यावर तसंच होणार, आपल्याला काय माहित आहे का?
बरं झालं सांगितलं असंच. हा का आपण हा कार्बन छाप उमटवायचा म्हणजे त्याच्यात निघतंय सगळं. बघा आता तुम्हीच सांगा मंडळी, किती किती माणसाने किती शिकवायचं असतंय, किती हाय का नाही माझ्या डोक्याला ताप आहे का नाही?
आता काय त्याच्यात शिकवण्यासारखं काय?
आता 15वी कुठं आणि 7वी कुठं, डबल झालं का नाही?
पण मला सांगा, तुम्ही दवाखान्यात गेला असता, तुमचा एक्सरा काढलाय ना पायाचा, मी कधी गेली होती का तसल्या दवाखान्यात एक्सरा काढायला?
हा होय. नाही अगं माझा असाच काढला बघ, छापूनच काढलाय असा माझा बी.
<laughs> म्हणजे तुमचा पायाचा काढताना पायावर हाणली होती का अशी मिशन?
मिशन ठेवली छाप, हा छाप उमटवला आणि मग बघितलं काय निघलंय त्याच्यात.
अहो माहित असायला पाहिजे, गरजेचं आहे माहित असेल.
बघा
आता तुम्ही मला विचारलं एक्सरा काढताना काय काय करता ती, मला विचारलं, मला सांगा येईल का?
हा
नाही सांगा येईल का एक्सरा कसा काढतात?
आता तो कधी बघितलंच नाही त्याच्यामुळे तुला माहितच नाही ना पडणार, आहे का नाही?
हा मग आता गेल ते म्हणलं मला माहित पडलंय.
आता माहीत झालं ना कसा छाप उमटवते ती, आहे का नाही? <laughs> मिशन दाबते ती, छाप उमटतो ती मग धुवून काढते ती फोटो असा असा,
हम्म हम्म
आहे का नाही? बरं चालतंय, काळजी घे पूजा. असू दे, माझ्या धांदलीनं माझ्या कामानं जरी कुठली गोष्ट मला जमत नसली तर मी लई नाही तर थोडा एक दिवस लेट होतं माझ्याकडनं, पण जातो का नाही आपण?
होय
जातो ना, आहे का नाही?
होय जातो की.
वाईट वाटलं मला हे असं हे झालंय त्याचं.
कशाच?
हे इथं पेनानं हे मारले ते रेषा गॅप आहे म्हणून, पण ती वय नाही जास्त, त्याच्यामुळे मॅडम म्हणलं काय कवर होत आहे म्हणले ती, वजन बांधू कोर्स करू, काय अडचण नाही त्याची. जास्त वाकून कामं करत जाऊ नको. तुला लांब का झाड आहे त्या झाडून झाडच आहे त्या कोपऱ्यातलं दिसला का तिथं?
होय.
हां.
मग भांडी घासताना कशी जाळून बसायची?
आणि तुला फरशी पुसायचं तर तुला मॉप कसलं आणलंय माहिती आहे ना तुला, मोठं उभ्यानंच घासायसारखं.
हम्म. हम्म.
हां, त्यानं घास फरशी पुसत जा. आणि भांडी घासताना तेवढं आपलं बसत जा, असं पाटावर बसून भांडी घासत जा, वाकत जाऊ नको, वाकून घासत जाऊ नको भांडी. काय?
होय.
हां चालतंय मग. चालला मंडळी, असंच आमचं चालतं दोघांचं बरं का. घरी असा विनोद असतो, व्हिडिओ बनवतानाच आम्ही असे सिरियस पण बोलतो, पण घरी सारखी चेष्टा मस्करी असते दोघांची. मामाची मुलगी आहे ती माझ्या.
<laughs> मामाची मुलगी.
चालतंय, चला मग. पूजा झाली का अंडी तुझी उकडलेली?
हो हो, झाली ना, खाल्ली ना.
हा चला मग निघूया मंडळी. चला अजून एकदा तुम्हाला आजच्या भोगीच्या उद्याच्या संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.